एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको. ते दायमीला मारून टाक की काय मला तुला पहिल्यापासून सवय बा तुला गरज करायची. कशाला नाटकमध्ये पाठवायचं?
कोणाला ना?
एवढं मोठं ओटू जातं ते दायमीला, जाऊ दे की मारू दे.
नाही, बंद केलं का रात्री?
एखाद्या तर एखाद्याचं तर पुण्य घे ना.
कमी केलं की.
हा.
अरे, कमी केलं रात्री.
डॉक्टरांना आपण देव मानतो, असं म्हणतो की प्रत्येक ठिकाणी देव पोचू शकत नाही, म्हणून त्यांनी मनुष्याच्या रूपात डॉक्टर पाठवले जे रुग्णांचं रक्षण करू शकतील. अशा अनेक डॉक्टरांची उदाहरणं आपण पाहिलेली आहेत की ज्यांनी आपला जीव धोक्यात घालून कौटुंबिक दुःखाला बाजूला सारून पेशंटला महत्त्व दिलं, त्याला बरं करायला महत्त्व दिलं. मात्र सध्या जो हॉस्पिटलच्या रूपानं एक बाजार मांडला गेला आहे वैद्यकीय व्यवस्थेचा, तो बाजार नकोसा झालेला आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात रंगभूमीवरती आलेलं डॉक्टर तुम्ही सुद्धा या नाटकानं अशाच पद्धतीचा वैद्यकीय क्षेत्रातल्या चुकीच्या प्रवृत्ती समोर आणण्याचा प्रयत्न केला होता. एकोणीसशे नव्वदचं दशक आणि आज दोन हजार पंचवीस यामध्ये बरीच तफावत झाली. जशी महागाई वाढत गेली तसे डॉक्टरांचे टार्गेट वाढत गेले. अनेक डॉक्टर आजही इमाने एतबारे काम करताना दिसत आहेत, मात्र काही डॉक्टर आर्थिक फायद्यासाठी किंवा हॉस्पिटलने दिलेल्या टार्गेटसाठी पेशंटला अप्रत्यक्षपणे लुटण्याचं काम करतायत. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपले आई वडील, आजी आजोबा आपल्याला सांगतच असतील, तुला ताप आलाय ना, काळजी नको करू, दोन दिवसात बरा होशील, नाही बरा झाला तर आपण डॉक्टरांकडे जाऊ. आपण आधी डॉक्टरांकडे जायचो, दहा वीस रुपयाच्या गोळ्या द्यायचे आणि आपण बरे व्हायचो. मात्र आज हे चित्र बदललंय. तुम्हाला अगदी साधा ताप जरी आला आणि तुम्ही रुग्णालयात जाण्याचा प्रयत्न केला किंवा डॉक्टरांकडे जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला इतक्या चाचण्या करायला सांगितल्या जातील की तुमचं डोकं वैतागून जाईल. तुम्हाला विश्वासात बसणार नाही की मला साधा ताप आलाय तर त्याच्यासाठी मला एवढ्या टेस्ट का सांगितल्या जात आहेत. त्याचं कारण डॉक्टरांना असलेलं टार्गेट, आणि म्हणूनच डॉक्टर तुम्ही सुद्धा हा विषय पुन्हा एकदा नव्याने चर्चेत आलेला आहे. दोन हजार वीसमध्ये कोरोनानं संपूर्ण जगाला नकोसं करून सोडलेलं होतं. राज्यामध्ये, भारतामध्ये काही वेगळी परिस्थिती नव्हती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याही वेळेला कोरोनाचे रुग्ण वाढत असताना, कोरोनाच्या रुग्णांचा मृत्यू होत असताना अनेक डॉक्टरांनी आपल्याला घरापासनं वेगळं ठेवलं, आपल्या परिवारापासनं वेगळं ठेवलं आणि रुग्णसेवेला त्यांनी प्राधान्य दिलं. अशा अनेक डॉक्टरांचा सत्कार याही पूर्वी सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी केला आहे. मात्र असं म्हणतात ना की प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तसं डॉक्टरांच्या मध्ये सुद्धा असे काही डॉक्टर आहेत ज्यांना फक्त पैशाशी घेणं देणं होतं, आपली कामगिरी करायची होती, आपलं काम वेळेत पूर्ण करायचं होतं. त्यांना रुग्णांच्या नातेवाईकांशी, रुग्णाच्या जीवाशी सोयर सुतक नव्हतं. ऐकून आश्चर्य वाटेल, मात्र ही वस्तुस्थिती आहे. एक प्रकार आता नुकताच उघडकीला आलेला आहे आणि लातूरमधल्या उदगीर शहरामध्ये कोरोना काळात उपचार करणाऱ्या डॉक्टरची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या कोरोनाच्या काळामध्ये अनेकांना पी पी ई किट्स मिळत नव्हते. पी पी ई किट्स मिळाले तर हॉस्पिटलमध्ये रुग्णांची संख्या जास्त होती. अशा स्थितीमध्ये डॉक्टरांनी आपला जीव धोक्यात घालून रुग्णांना वाचवलेला आहे. मात्र आजची जी माहिती तुम्हाला मी सांगतोय ती अंगावर शहारा आणणारी आहे. दोन डॉक्टरांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर शहरातल्या कोविड सेंटरवरती काम करणाऱ्या डॉक्टर शशिकांत देशपांडे आणि शशिकांत डांगे या दोन डॉक्टरांमधल्या संभाषणाची ही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. आधी ही आपण ऑडिओ क्लिप ऐकूयात आणि मग पुढचं बोलूयात.
हां
अबे ते प्रत्येकाला टाक ना.
टाकलोय की कुणाला पाहिजे?
नाही म्हणा त्या दस्तावरला.
ग्रुपवर टाकले उदगीर कोविडवर, कोविड हॉस्पिटल उदगीर सगळ्याला टाकलंय, सगळ्याकडे गेले ते.
हां ओके.
हां
तिथंच तर आता गोड बोलायला सर माझं कधी म्हणलं मला सर म्हणू नको बुवा म्हणलं, तू सर आहेस म्हणलं.
नाही ना, त्याचं नसेल आता तुझं नाव बघ की तुझ्याकडं आहे का नाही.
हो ना, नाही मा- माझ्याकडनं त्याला तिकडे टाकले ना गव्हर्नमेंटला आपल्याकडे.
हां हां जाऊ दे, तिकडे तिकडे त्याला जवळ पडते, जाऊ दे मरते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काल कुलकर्णी म्हणलो एवढे माणसं एवढे हे टाकून ते कुठे टाकायचे, तुम्ही सही करतो. कुलकर्णी टाईप केलं आहे.
हम्म.
हो आणि कोविड हॉस्पिटल ग्रुपवर टाकलो मी आणि तुम्हाला तिघाला टाकलोय, आसुरे तुला आणि ह्याला महेंद्रकरला.
हां ते आहे. बरं बरं ओके.
हां बोलून घेऊन राहून घ्या, पेशंट काढायचं बघ थोडं.
हो
तुझ्याकडे काय ओटो कॉन्सन्ट्रेटर रिकामे आहेत का काही?
हो हो. नाही नाही एक बी नाही बा. दोनवर दोन पेशंट आहेत.
दोन आहेत वाटतं.
दोनवर दोन पेशंट आहेत, एक गाडीत आहे. गाडीत ओटून आहे ना,
हां हां
शिफ्ट करताना अवघड व्हायला म्हणून गाडीत लावले एक मी.
अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको, ते दायमीला मारून टाक की काय मायला तुला सवय बा तुला गरज करायची, कशात नाटकमध्ये पाठवायचं?
कोणाला ना
एवढं मोठं ओटू जातं ते दायमीला, जाऊ दे की मारू दे.
नाही बंद केलं का रात्री, कमी केलं की.
एखाद्या तर एखाद्याचं तर पुण्य घे ना. हा
अरे कमी केलं रात्री. रात्री सगळ्याला दोन लिटर दोन लिटरवर आणले सगळ्याला.
ओटूच नाही आता. बघा बघा कमी करा, ते मागू नका आम्हाला काही.
हम्म. हो.
डॉक्टर देशपांडेंकडे पेशंट वाढत होते. आपल्याकडे येणाऱ्या पेशंटला जागा करून देण्यासाठी त्यांनी डॉक्टर डांगेंना फोन केला. त्यांना विचारलं की तुमच्याकडे बेड आहेत का, मला काही पेशंट तुमच्याकडे पाठवायचे आहेत. तर डॉक्टर डांगेंनी स्पष्ट नकार दिला आणि त्यांनी डॉक्टर देशपांडेंना सल्ला दिला की तुमच्याकडचा खर्च फार वाढतोय, तुम्ही पेशंटची फार काळजी करतायत, तुमच्याकडे ऑक्सिजनचा पुरवठाही फार जास्त प्रमाणात होतोय, एवढं करू नका. तुमच्याकडचे जे पेशंट आहेत, जे म्हातारे आहेत, त्यांची ट्रीटमेंट बंद करून टाका, त्यांना मारून टाका.
एक डॉक्टर जेव्हा तो डॉक्टर होतो तेव्हा त्यांनी रुग्णाचा जीव वाचवण्याची शपथ घेतलेली असते. रुग्णांचा जीव वाचवण्यापर्यंत शेवटपर्यंत त्यांची धडपड सुरू असते. मात्र या डॉक्टरांचं संभाषण अंगावर शहारा आणणार आहे. मुळातच जी पेशंट या कोविड सेंटरमध्ये होती तिच्यावरती ट्रीटमेंट मिळाली, सुरुवातीला चांगली ट्रीटमेंट मिळाली, चांगली ट्रीटमेंट मिळाल्यानंतर ती पेशंट बरीसुद्धा झाली. मात्र जेव्हा तिचे पती आणि तिचे नातेवाईक हे तिच्यासोबत बाजूला बसलेले होते आणि तेव्हा त्यांना डॉक्टरांचं हे संभाषण ऐकायला मिळालं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली.
हमारी बेटी वो सेंटर वो कोरोना के इसमें सेंटर में एडमिट थी और वहाँ पर सीरियस थी बहुत, तो खुश हो गए हम के भाई इलाज हो गया अच्छे डॉक्टर के बोल के हम दुआएं भी दिए। लेकिन एक क्लिप की वजह से सही मालूम हुआ कि भाई डॉक्टर भी कहीं ऐसे रहते क्या, बुरी बात है ना, जात पात का इसमें दखल आ गया, ये भी अच्छी बात नहीं। पूरे उपदेश सुने, मुझे बहुत ये क्या मेरी उम्र नहीं है, मेरी बड़ी बेटी थी, यतीम हो जाती तो कैसा था साहब, तुम बोलिए। डॉक्टर साहब कुछ भी नहीं, जब एक दो डॉक्टर के सत्कार तक किए हमारे दामाद भाई अच्छे डॉक्टर हैं बोल के, लेकिन ये क्लिप से अलग ही महसूस किया मैं साहब। ऐसा वातावरण हो रहा तो कैसा होगा साहब हमारा, ये उम्र हमारी है क्या बर्दाश्त करने की? कुछ बच्चे कच्चे हैं तो कुछ यतीम हो जाते थे तो कैसा था। बड़ी बेटी है साहब मेरी।
क्या हो गया था चाचा आपका पेशेंट के बारे में?
पेशेंट मेरे भाभी हैं, दो हज़ार इक्कीस में कोरोना के पीरियड में सिविल में एडमिट किए थे। वहाँ से उनको उधर उसको कोविड सेंटर में शिफ्ट किए। इलाज वगैरह सब अच्छा हो गया। उस टाइम में हम बड़े खुश हो गए, इलाज बहुत अच्छा हो गया, सारे डॉक्टर्स हमको कोऑपरेट किए, ये सारी चीज़ें देख के हम खुश हो गए, डॉक्टरों का सत्कार भी किए। लेकिन बाद में ये अभी हाल हाल में ये क्लिप सुनने के बाद में एकदम धक्का लगा। इस बात पे हमने गुना भी दाखिल किया है, पुलिस स्टेशन में एफ I R भी फट गई है। अब हमारी गुजारिश ये है प्रशासन से, इस तरह से और कितने लोगों के साथ धोखा हुआ है, कितने लोगों की जानें गई हैं, प्रशासन ने इसकी पूरी चौकसी करना चाहिए। और वो डॉक्टर को जो जिसने ऐसा काम किया है, जिसने ऐसी भाषा इस्तेमाल किया है, उसको निलंबित करना चाहिए।
हा प्रकार जरी कोवीड काळातला असला तरीही या प्रकरणी आता ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर नातेवाईक सुद्धा संतप्त झालेले आहेत आणि पोलिसांनी सुद्धा कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. या संदर्भातली तक्रार उदगीर पोलिसांकडे देण्यात आलेली आहे आणि पोलिसांनी याचा तपास सुरू केलाय. काय म्हणाल्यात पोलीस अधिकारी पाहूयात.
यामध्ये यातील तक्रार जो आहे तक्रारदार जो आहे अजमुद्दीन दायमी, याची पत्नी कोरोना आजाराने दोन हजार एकवीस साली उदगीरच्या सरकारी दवाखान्यात ॲडमिट होते आणि त्यावेळेस फिर्यादी हा तक्रारदाराच्या फिर्यादी हा त्याच्या पत्नीच्या जवळ बसलेला होता. त्यावेळेस दोन डॉक्टरमधील झालेला संवाद हा स्पीकरवर त्यांनी ऐकलेला आहे आणि त्यानंतर त्याची पत्नी आजाराने व्यवस्थित झाली, परंतु त्यानंतर सदरची ऑडिओ क्लिप मे महिन्याच्या दोन तारखेला व्हायरल झाल्यावर त्या तक्रारदाराने सदरची क्लिप स्वतः ऐकल्यामुळे पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने भारतीय दंडविधान कलम एकशे सोळा आणि दोनशे पंच्याण्णव अ म्हणजे चिथावणी देणे आणि धार्मिक भावना दुखावणे या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
त्या प्रकरणामधला आरोपी अटक आहे का आणि जे सॅम्पल जे आहे त्याची काही तपासणी वगैरे होणार आहे?
आरोपीला आपण कायद्याप्रमाणे नोटीस दिलेली आहे, त्यांच्याकडे तपास चालू आहे आणि ऑडिओ क्लिप बाबत ही तपास चालू आहे. तपासणीस पाठवली जाईल आणि त्यानंतर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आपण पुन्हा एकदा पाहतो आहोत की देशाला, राज्याला कोविडचा धोका वाढत चाललाय. गेल्या चोवीस तासात मुंबईमध्ये कोविडच्या रुग्णांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहरामध्ये, डोंबिवलीमध्ये कोविडनं मृत्यू झालेले आहेत. ही घटना अंगावर शहारा आणणारी आहे. पुन्हा एकदा लॉकडाऊन लागतो का? पुन्हा एकदा कोविडचं जाळं सगळीकडे पसरतंय का? यासाठी काय करायला पाहिजे? पुन्हा एकदा लस घ्यायला पाहिजे का? या संदर्भातली चर्चा आता आरोग्य यंत्रणेचे अधिकारी करू लागलेले आहेत. काही डॉक्टरांच्या मते भारतीयांमध्ये योग्य त्या प्रमाणात इम्युनिटी आलेली आहे, त्यामुळे त्यांना घाबरण्याचं कारण नाही आहे. मात्र ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, ज्यांना बाकीचे आजार आहेत, उदाहरणार्थ हार्टचे काही आजार असतील, ब्लड प्रेशरचा काही त्रास असेल किंवा डायबिटीसचा त्रास असेल, अशा रुग्णांना काळजी घेण्याची गरज आहे, कारण की त्यांच्यावरती संक्रमणाचा धोका हा अधिक आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला एकच सूचित करतोय की कोविडचा धोका जरी वाढत असला तरीही घाबरून जाऊ नका. ताप, सर्दी, खोकला असेल तो दोन दिवसांपेक्षा जास्त असेल तर नक्कीच डॉक्टरांकडे जा, योग्य ती तपासणी करून घ्या. डॉक्टर हे आपल्या चांगल्यासाठी, आपल्या मदतीसाठी आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या डॉक्टरांनी आतापर्यंत चांगलं काम केलंय त्यांना तर आपण सॅल्यूट करतोच आहे, त्यांच्या कामाचं कौतुकही करतोय. मात्र जशी प्रत्येक व्यवहारातली, प्रत्येक प्रोफेशनमधली एक काळी बाजू असते, ती काळी बाजू उघड करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या